देशामध्ये सध्या केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुका जवळ आल्या. महाराष्ट्रामधील अडीच वर्षाचं उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यात भारतीय जनता यशस्वी झाली. त्याचबरोबर शिवसेना ही फोडाफोड करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने टाकलेला डाव तो सुद्धा यशस्वी झाला. अनेक भ्रष्टाचारी नेते आपल्याला आज भारतीय जनता पक्षात गेलेले किंवा त्यांच्यासोबत गेलेले आपल्याला दिसत आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांच्यावरती काही आरोप झाले असले तरी उद्धव ठाकरे यांनी मात्र हार मानली नाही. आमदार खासदार जरी गेले असले तरी मात्र आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत ही जी निष्ठा यात्रा दिसते शिवसैनिकांची, हीच बाळासाहेब ठाकरे यांनी पेरलेले शिवसैनिक आहेत आणि आज तेच खरे शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्यासाठी रस्त्यावरून लाखोंचा जनाशीर्वाद घेत ते थेट पोहोचलेत शिवसेना भवन मातोश्री या ठिकाणी. मित्रांनो, आठशे ते नऊशे किलोमीटरचा सायकलवरचा प्रवास हा सर्व काही सांगून जातोय आणि यांच्याच जोरावरती आपण भविष्यामध्ये शिवसेना फार मोठी करू आणि जनसामान्य लोकांमध्ये शिवसेनेचा विश्वास पुन्हा निर्माण करू असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी बोलून दाखवल्यामुळे अशा लाखोंच्या शिवसैनिकांमुळेच आज आमदार खासदारांची गरज नाही, तर येणारा काळ हा तरुण आणि शिवसैनिक माझ्यासाठी खूप मोलाचा आहे असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि याच खऱ्या शिवसेनेनी त्यांची ताकद आज द्विगुणित केलेली आहे. व्हिडिओला लाईक करून शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.